जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाने दमदार कामगिरी करत 24 तासाच्या आत सोनाराच्या दुकानात चोरी करणाऱ्या नोकरास अटक करून त्याच्या ताब्यातून 5 तोळे 3 ग्रॅमचे सोने, त्याची किंमत 3,84,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विजय बालाजी कोंडा, वय वर्ष 34, राहणार लक्ष्मी नरसिंह झोपडपट्टी, अशोक चौक, सोलापूर असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या संदर्भात सराफ व्यावसायिक सुप्रिया संगमेश्वर स्वंत यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादी सुप्रिया स्वंत यांचे पूर्व मंगळवार पेठ सराफ कट्टा येथे गुरु महाराज संगमेश्वर ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. त्यांच्या दुकानात आरोपी विजय कोंडा हा कारागीर म्हणून कामास होता. सराफ दुकानातील कपाटामधून सोन्याचे गंठन, नेकलेस, कानातील आयरिंग असा एकूण 3,84,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला असल्याची फिर्याद दाखल झाली होती. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने तपास केला आणि 24 तासाच्या आत आरोपीस अटक केली आहे. आरोपीकडून 2,55,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठन, 59,000 रुपये किमतीचे सोन्याचे आयरिंग, 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे नेकलेस असा 3,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या संदर्भात सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल आणि जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शबनम शेख, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar, police head constable Khajappa Arenavru, Sheetal Shivsharan, Vitthal Paikekari, Basavaraj Swami, Swapnil Kasgawade, Dadasaheb Sarvade, Nilesh Gogare, Abhijit Pawar, Datta Kate, Prakash Gaikwad, Machhindra Rathod आदींच्या पथकाने केली आहे.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे अंतर्गत दिनांक 22 तारखेला एक चोरीची तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये फिर्यादी यांचे सोन्याचे दुकान आहे ज्वेलर्सचे, त्यांच्या दुकानातून एकूण 5.3 तोळे सोने हे चोरीला गेल्याची तक्रार त्यांनी दाखल केली. तर सदर गुन्ह्याचा जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथील डीबी स्टाफ, डीबीचे अधिकारी यांनी तपास करून यातील जो आरोपी आहे, आरोपी नामे विजय बालाजी कोंडा, वय 34 वर्ष, हा सदर चोरीचे सोने विकण्यासाठी येणार आहे अशी त्यांना एक गोपनीय माहिती भेटल्याने त्यास ताब्यात घेतले सदर ठिकाणी जाऊन. तर त्याच्याकडून चोरीस गेलेले एकूण 5.3 तोळे सोने, त्याच्यामध्ये याच्यात एक नेकलेस होता सोन्याचा, एक कानातले जुडे होते आणि एक त्याच्यामध्ये सोन्याचा गंठन होता. तर असे पूर्ण 100% रिकव्हरी सोनं ताब्यात घेतलेलं आहे. आरोपीला अटक करून त्याला माननीय न्यायालयात सादर केलेले आहे.
आरोपी हा त्या सराफ दुकानात कामाला होता का आणि चोरी करण्याचा उद्देश काय होता त्याचा?
हो, आरोपी हा त्याच दुकानात कामाला होता, सराफाच्या दुकानात. चोरी करण्याचा उद्देश हा त्याचा जे स्वच्छंदी लाईफ जगणे किंवा आपल्या खर्चायला पैसे कमी पडणे आणि ते बाहेरच्या अशा चोऱ्या माऱ्या करून तो खर्च अवाजवी खर्च भागवणे हा त्याच्या मागचा उद्देश.
आरोपीवर या काही गुन्हे दाखल आहे?
नाही, आरोपी हा रेकॉर्डवरचा नव्हता. त्याने हा गुन्हा पहिल्यांदाच केला होता आणि त्याप्रमाणे त्याचा आता रेकॉर्ड तयार करण्यात आला.
ही जी रिकव्हरी केलेली आहे सर, आपण किती तासात केलेली आहे सर?
हे आपण 24 तासाच्या आत ही रिकव्हरी आपली सगळी झालेली आहे. 24 ते 28 तासाच्या आतमध्ये एका दिवसात आपण ही रिकव्हरी केली.
CCTV मध्ये वगैरे काहीच झालं होतं का? म्हणजे चोरताना का कशी होती पद्धत चोरीची?
CCTVमध्ये, दुकानातल्या CCTVच्या आतमध्ये हे आलो.
कुठे ठेवलं होतं ते मुद्देमाल चोरल्यानंतर?
स्वतः घेऊन फिरत होता तो आणि तो विकण्याच्या उद्देशाने किंवा त्याला हे करण्याच्या उद्देशाने तो स्वतःजवळच बाळगून होता.
किती वर्षापासून कामाला होता दुकानात तो?
तो मागील एक 5 ते 6 वर्षापासून तिथे कामाला.